दादा. एक लिटर चितळे दूध घेतले की पावशेर पनीर निघतं प्रीती. बापरे, एक लिटरचं पावशेर पनीर निघतं ताई फक्त. हम्म, ते पण आहे, भेसळ नसते. लाईक करा आणि सबस्क्राईब करा सर्वांनी. भाजीला काही नसलं की तुमच्याकडे पनीर असतं, आमच्याकडे बेसन असतं ताई. आता निलेश दादा हसते तर म्हटलं. आमच्याकडे भाजीला काही नसतं ताई, तर आम्ही चटणी भाकर खातो.
आज नक्की म्हटलं असतं निलेश दादानी, मनीषाताई तुमचं लई मोठं काम आहे. जेव्हा भाजीला नसतं तेव्हा पनीर तेव्हा पनीर बनवता तुम्ही. काय राव. काय ग, खरंच का? अगं म्हणजे अ, ज्या दिवशी आमच्याकडे भाजीच अवेलेबल नसते, मग असं होते आता काय करू, काय करू, काय करू, मग घरच्याचं सजेशन होते कर बेसन. हम्म. आम्हाला तर एक लिटर दूध लागतं ग, पण माझ्याकडे पिणारे आहे म्हणा. मी खूप खूप पिते आणि आम्हाला चहामध्ये पण खूप लागतं. छान आहे. पण निलेश दादानी आता जाम खेचली असती हा मनीषाताई तुझी. तेच ना, निलेश दादा कसं बोलले असते, ताई आमच्याकडे भाजीला काही नसते ना तेव्हा आम्ही चटणी मीठ खातो, तुम्ही पनीर खाता, तुम्ही लई मोठे लोक आहे, आम्ही गरीब. नाही रे भाऊ, मैदान नाही आहे माझ्या जवळपास. मनीषा ताई तुम काही बात ही कुछ और है बाप्पा. हाय ना हो लक्ष्मण दादा, आपण बेसनच खातो ना. हिरवी मिरची ठेचा सगळ्यात भारी, नाही तर सोलापुरी चटणी. हां. अनिलला आणतो ग. ओके.